हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे साईशा विवेक चटणे. आज मी तुम्हाला अंड्याची पोळी शिकवणार आहे किंवा अंड्याचा ऑमलेट शिकवणार आहे. अंड्याचा ऑमलेट करायला काय काय साहित्य घेतले तुम्हाला दाखवते. मिरची आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, हे कांदा आहे, हे तेल आहे, हे फोडणी आहे, मीठ आहे, हे अंडे. मी चटणीला फोडणी म्हणते. आता आपण ऑमलेट बनवायला सुरू करूया. आता मी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. आता मी ह्याच्यामध्ये मीठ आणि चटणी टाकलेली आहे. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. आता हे सगळं छान मिक्स करायचं. आता मी गॅस चालू केलाय. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मी तेल टाकले. आता आपला तेल गरम झालंय. आता मी अंड्याचं मिश्रण टाकतेय. अय्यो, आपलं अंड एक साइडनी फ्राय झालं की आपण उलट पलटी करून घेणार आहे. वाव, किती छान झाले. सगळे मित्रा मित्रांनो, ही अंड्याची पोळी तुम्ही घरी करून बघा, खूप छान असती. संडे हुआ मंडे, रोज खा अंडे. आता आपली अंड्याची पोळी तयार आहे.
तुम्ही नक्की ट्राय करून बघा andyachi poli. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सं आणि विसरू नका, संडे हुआ मंडे रोज खाऊ अंडे. आणि विसरू नका, संडे हुआ मंडे रोज खाऊ अंडे. Thank you.